पुण्यातल्या मावळमधल्या कुंडमळाजवळ पर्यटनासाठी गेलेल्या पर्यटकांसाठी रविवार हा घातवार ठरला. कुंडमळाजवळच्या इंद्रायणी नदीवरचा पूल कोसळला आणि या दुर्घटनेत 4 पर्यटकांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये एका मुलाचाही समावेश आहे. आतापर्यंत एकूण 51 जणांना वाचवण्यात यश आले. रविवारी दुपारी 3:30च्या सुमाराला ही दुर्घटना घडली. यावेळी पुलावर 100हून अधिक पर्यटक आल्याची माहिती आहे. NDRF कडून सध्या रेस्क्यू ऑपरेशन थांबवण्यात आलंय. थोड्याच वेळात पुन्हा एकदा हे रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलं जाईल. कुणी व्यक्ती किंवा आपत्कालीन परिस्थिती असल्यास पुन्हा ऑपरेशन सुरू केलं जाणार आहे. प्रशासनाकडून याबाबतची माहिती देण्यात आली. काल दुपारी ही दुर्घटना घडली आहे. 3:30च्या सुमाराला सेल्फी काढण्यासाठी म्हणून अनेक जण या पुलावर जमले होते. साधारण 100हून अधिक पर्यटक पुलावर जमले होते आणि त्याच वेळेला गाड्याही तिथून येत जात होत्या. त्याच दरम्यान वजन सहन न झाल्यानं या पुलाचे 2 तुकडे झालेले आहेत. जीर्ण झाला होता हा पूल आणि त्यामुळे वजन पेलू शकला नाही आणि पूल तुटला आहे. मात्र यानंतर आता पुन्हा एकदा पुलांच्या स्ट्रक्चरल ऑडिटचा मुद्दा ऐरणीवर आलेला आहे. या दुर्घटनेनं गुजरातमधल्या मोरबी नदीवरची दुर्घटनाही पुन्हा एकदा आठवते. तिथेही पुलावर अशाच पद्धतीची दुर्घटना घडली होती. केबल तुटल्यामुळे त्या ठिकाणी पर्यटक तिथे जमलेले लोक पाण्यात पडले होते, तर इथे पूल जीर्ण होऊन पुलाचे 2 तुकडे झाले आणि पर्यटक पाण्यात पडले आहेत.
हा पहिला आहे ना बंधारा होता. बंधाऱ्यामध्ये लोकांचा जीव धोक्यात जात होता. त्याच्यानंतर पूल बांधला. पूल बांधल्यानंतर
तर हा पूल कोसळला त्यावेळी काय घडलं होतं ऐकूयात ही दुर्घटना प्रत्यक्ष पाहणाऱ्यांकडून.
नेमकं काय झालं होतं, किती लोक होते आणि किती लोक पाण्यात वाहून गेली आहेत?
आज सकाळी मी कुंडामळ्यामध्ये माझ्या फॅमिली संगत आलो होतो. माझा भाऊ, मी, वहिनी आणि माझी बायको असे चौघ जण आलो होतो. तर इकडनं आम्ही ह्या ब्रिजवरनं पलीकडं क्रॉस करून तिकडं बसलो होतो. निघण्याची वेळ झाली होती एक 3:30 वाजले असतील. तर 3 वाजता आम्ही तिकडनं निघायचा विचार केला. जेव्हा निघलो त्या ब्रिजच्या बरोबर त्या पॉइंटला जिथनं ते ब्रिज कोसळलाय बरोबर तिथंच आम्ही चौघ जण तिथं थांबलो होतो. तर तो कोसळला, तिथनं एक म्हाताऱ्याला वाचवलं आणि बाकीचे सगळे 50-50 लोक सगळे एकदमच अडकले होते. इकडनं 2-4 गाड्या आणि तिकडनं 2-3 गाड्या मध्ये मध्ये होते आणि सगळीकडं इकडनं सगळा गर्दीचा पट्टा होता. म्हणजे 50-50 लोक, 50 पेक्षा जास्तच लोक होती. आणि जेव्हा तो ब्रिज कोसळला, 4-5 जण त्या ब्रिज मधनं बाहेर फेकली गेली आणि बाकीची सगळी अडकली इथं. मग हळूहळू 2-4 2-4 करत सगळ्यांना ओढून वरती काढलं. एक पलीकडच्या बाजूने एक शिडी आहे, तिकडनं सगळी बाहेर पडली आणि काही जण इकडच्या बाजूने बाहेर पडली. असा तो प्रसंग आहे. हा गावकऱ्यांनी लोकांनी त्यांच्या सोयीसाठी बांधलेला ब्रिज आहे. तर खरं तर इथं सिक्युरिटी लावली पाहिजे होती, जेणेकरून नाही का हा अपघात टळला गेला असता. पण गाड्या आणि पर्यटन एक संगत त्या ब्रिजवरती थांबल्यामुळे हा अपघात घडलेला आहे.
तर मावळच्या शेलारवाडी आणि बेगडेवाडीला जोडणारा कुंडमळा पूल अनेक वर्षांपासून धोकादायक बनला होता. 50 वर्ष जुन्या या पुलावर तसा बोर्डसुद्धा साधारण 2 वर्षापूर्वी प्रशासनानं लावलेला, पण याकडे ना इथे येणाऱ्या पर्यटकांनी गांभीर्यानं पाहिलं ना प्रशासनानं काळजी घेतली. अखेर ज्याची भीती होती तेच रविवारी झालं. पूल कोसळला आणि त्यावर उभे असलेले अनेक जण वाहून गेले. या पूल दुर्घटनेत 4 जणांचा बळी गेलाय तर अनेक जण जखमी झाले. तर मावळमधल्या मृतांच्या नातेवाईकांना 5 लाखांची मदत सरकारनं जाहीर केली आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी ही माहिती दिली आहे. महाजनांकडून घटनास्थळाची पाहणी करण्यात आलेली आहे.
जे जखमी झाले त्यांना काय मदत जाहीर केली आहे आणि जे मृत?
त्यांना जे सगळं त्यांचा खर्च असेल तो आम्ही त्या ठिकाणी देऊ, नियमाप्रमाणे सगळी मदत करू. जे मृत पावलेले त्यांना 5-5 लाख रुपये त्यांच्या परिवारांना त्या ठिकाणी आम्ही मदत म्हणून देऊ.
यानंतर बातमी आहे रायगडमधून. कशेडी घाटामध्ये मुंबई गोवा महामार्गावर दरड कोसळली. बोगद्याच्या अलीकडे काही अंतर आधी रस्त्यावर डोंगरातील मातीचा मोठा ओसरा आलाय. कोणतीही हानी सध्या तरी झालेली नाही. बॅरिकेटिंग करून वाहतूक सध्या सुरू ठेवण्यात आली आहे. तर तिकडे खेडमध्ये पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे जगबुडी नदीच्या पातळीत कमालीची वाढ झाली आहे. असाच मुसळधार पाऊस पडला तर जगबुडी नदी धोका पातळी ओलांडू शकते अशी शक्यता आहे, कारण जगबुडी नदी सध्या धोका पातळीच्या जवळ आहे. जगबुडी नदी इशारा पातळीच्या वर वाहते, त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पुढची बातमी बघा. राज्यात मान्सूनचा पाऊस सक्रिय झालाय. आज कोकण घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम राहणार आहे. रायगड जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, त्यामुळे नागरिकांनी सावधगिरी बाळगण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय. तर उर्वरित कोकण आणि घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर पूर्व विदर्भात पाऊस वाढणार आहे. विजांसह वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये मात्र पावसाचा जोर कमी होण्याचा अंदाज आहे. अरबी समुद्रापासून ओडिशा किनाऱ्यापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा विस्तारलाय. ही प्रणाली पूरक ठरत असल्यानं राज्यामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण झालंय.
बघा, कोकणामध्ये पावसाचा जोर आहे. रायगड जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आलाय. उर्वरित कोकणामध्ये सुद्धा पावसाचा जोर राहणार आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्गला ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर मुंबई, ठाणे, पालघरलाही ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. खरं तर काल संध्याकाळपासूनच मुंबई आणि उपनगरामध्ये पाऊस बरसतोय. पुणे, सातारा, कोल्हापुरातही पावसाचा जोर राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर विदर्भात विजांसह वादळी पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात मात्र पावसाचा जोर कमी होणार आहे. तर काल रात्रीपासून ठाणे जिल्ह्यामध्ये पावसानं दमदार हजेरी लावली आहे. पावसामुळे वातावरणात थोडासा गारवा निर्माण झालाय. त्यामुळे नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळालाय. घोडबंदर रोड, वागळे इस्टेट, कळवा या ठिकाणी जोरदार पाऊस पडतोय. तर हवामान विभागानं ठाणे जिल्ह्याला आज ऑरेंज अलर्ट दिलाय. मात्र मुसळधार पावसामुळे रेल्वे वाहतुकीवर परिणाम झाल्याची सध्या तरी कोणतीही बातमी नाहीये. त्यामुळे सकाळीच कामावर जाणाऱ्या नोकरदारांना दिलासा मिळालाय. तर पालघरच्या पश्चिम भागामध्ये जोरदार पाऊस बरसलाय. पालघर, सफाळे, केळवे, सातपाटी परिसरामध्ये मुसळधार पाऊस झालाय. जोरदार पावसामुळे अनेक सखल भागांमध्ये पाणी साचले. 24 तासात पालघर जिल्ह्याला मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. त्यामुळेच अत्यावश्यक काम असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन करण्यात आलंय. तर मुंबईमध्ये रात्रीपासूनच मुसळधार पाऊस पडतोय. उपनगरांमध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. पावसाची बॅटिंग अशी सुरू राहिली तर मग सखल भागांमध्ये पाणी साचेल. मुंबईत आज वादळी वाऱ्यासह पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर मुंबईमध्ये पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. लोकल आणि रस्ते वाहतूक सध्या तरी सुरळीत सुरू आहे. पावसाचा जोर मात्र कायम राहिला तर याचा परिणाम होऊ शकतो. गरज असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. मुंबईमध्ये जोरदार बॅटिंग सुरू आहे पावसाची, मात्र सध्या तरी लोकल आणि रस्ते वाहतूक सुरळीत सुरू आहे. कुठेही पाणी साचल्याच्या घटना सध्या तरी घडलेल्या नाहीयेत. यानंतर बघणार आहोत मान्सून टॉप 20. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तसंच कुडाळ, सावंतवाडी, कणकवली तालुक्यामध्ये दमदार पाऊस हजेरी लावतोय. सह्याद्री पट्ट्यातही जोरदार पावसाच्या सरी सुरू आहेत.
नाशिक शहरात मुसळधार पाऊस झाला. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. नाशिक शहराला मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा देण्यात आला. नंदुरबारच्या शहादा तालुक्याला वादळी वाऱ्याचा तडाखा बसलाय. यात तब्बल 200 घरांचं नुकसान झालंय. वादळी वाऱ्यामुळे म्हसवड परिसरामध्ये राज्यमार्गावर 100हून अधिक झाडं उन्मळून पडलीत, तर काही भागामध्ये वीजपुरवठा खंडित झालाय. अमरावतीमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. नागरिकांना उकाड्यापासून थोडा दिलासा मिळाला असला तरी अनेक भागांमध्ये पिकांचं मोठं नुकसान होण्याची भीती आहे. त्यामुळे बळीराजा अडचणीत आला. खेडच्या तळेगावातील उधळवाडीतील वृद्ध महिलेच्या घरावर वीज कोसळली. शुभांगी कोलम असं या महिलेचं नाव. वीज पडल्यानं वीज जोडणी आणि विद्युत उपकरणं जळाली आहेत. विजेमुळे जमिनीला मोठी भेगही पडली. या घटनेत शुभांगी कोलम जखमी झाल्यात. मुंबईतनं महत्त्वाची बातमी, रात्रीपासून पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. त्यामुळे दादर परिसरात अनेक बॅनर्स कोसळलेत. मुंबईत सेना भवनासमोर राजकीय नेते बॅनरबाजी करताना दिसतात, मात्र पावसाचा फटका बसून हे बॅनर्स खाली कोसळलेत. सुदैवाने यात कुठली दुर्घटना झालेली नाही, मात्र घाटकोपरमध्ये झालेली बॅनरमुळे झालेली दुर्घटना लक्षात घेता यावर तातडीनं लक्ष देणं गरजेचं आहे. तर याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांनी.
मुंबईत सकाळपासूनच आहे तो मुसळधार पाऊस पडतोय. जोरदार वाऱ्यांसह मुंबईत पावसाची दमदार बॅटिंग सुरू आहे आणि सेना भवनच्या समोर राजकीय पक्षाकडून काही बॅनर्स लावण्यात आलेले होते. त्या मात्र रात्रीपासूनच पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे जोरदार वाऱ्यासह जो पाऊस पडतोय त्यामुळे हे सर्व बॅनर्स आहेत ते पडलेले आहेत. विशेष म्हणजे वाढदिवस आदित्य ठाकरे यांचा वाढदिवस आणि राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी राजकीय बॅनर्स लावण्यात आलेले होते. मात्र पालिकेने हे बॅनर्स काढलेले नाही आहेत. हे दिवसाला पडले असते किंवा नागरिक या ठिकाणी असते तर कुठेतरी एक हानी झालेली असती. त्यामुळे या बॅनर्स अशा पद्धतीने जे राजकीय पक्षांनी लावलेले आहेत त्या राजकीय पक्षांच्या बॅनर्सवर पालिका कधी कारवाई करणार का? मुसळधार पाऊस पडतोय त्यामुळे कोणतीही हानी होऊ शकते. अशा स्थितीत पालिका काय कारवाई करणार हे देखील पाहावं लागेल. मात्र सद्यस्थितीत मुंबईत मुसळधार पावसासह जोरदार वाऱ्यासह या ठिकाणी मुंबईत आहे ते पावसाची दमदार बॅटिंग आपल्याला पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट रोहित शिगवणसह गिरीश कांबळे, Saam TV, Mumbai.
यानंतर बातमी मालवणमधून. मालवणमध्ये राजकोट किल्ल्यावर नव्यानं उभारलेल्या शिवरायांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्याच्या बाजूची जमीन खचली आहे. यावरून शिवप्रेमींनी नाराजी व्यक्त केली. दरम्यान साम टीव्हीनं ही बातमी दाखवल्यानंतर प्रशासनाला जाग आली. सार्वजनिक बांधकाम विभागानं चबुतऱ्याच्या बाजूला पडलेलं भगदाड बुजवण्याचं काम हाती घेतलंय.
पूजन झाल्यानंतर याचं लोकार्पण करण्यात आलं होतं आणि त्यानंतर हा पर्यटकांसाठी पुतळा खुला करण्यात आला होता आणि आज.
दुपारी तर जवळपास 3-3.5 फूट खड्डा खचला. मग मी असं म्हणेन की मी सगळा हा कारभार प्रशासनावर टाकेन. प्रशासन अनभिज्ञ आहे, कारण हे कळवलं होतं स्थानिकांनी, तरीही दुर्लक्ष केलं आणि त्याचा परिणाम हा 3 फुटावर आता गेलेला आहे. तर PWDने आणि इतर अधिकाऱ्यांनी तात्काळ इथे येऊन स्थानिक बांधणीनं, स्थानिक गवंड्यांना, म्हणजे जे स्थानिक बांधकाम आहेत, गवंडी म्हणतात करणारे, त्यांना न पाचारण करता एक प्रोफेशनल तुमचा स्टाफ घेऊन ते काम करायला पाहिजे, कारण हे भविष्यात परत हे पुनरावृत्ती होणार यात दुमत नाही आहे.
तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बांधकामात या कामामध्ये भ्रष्टाचार झाल्याचं आम्ही आधीपासूनच सांगत असून या घटनेची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी माजी आमदार वैभव नाईक यांनी केली आहे.
आजूबाजूला जे PWDने काम केलं, जे पहिलं काम केलं होतं आणि नवीन काम केलं ते पूर्णतः बोगस काम केलं आहे. या कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. खरं तर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या सगळ्याची सखोल चौकशी केली पाहिजे आणि दोषींना कडक शासन दिलं पाहिजे. त्यासाठी स्थानिक अधिकाऱ्यांवर, स्थानिक लोकप्रतिनिधींवर विश्वास न राहता आपण स्वतः लक्ष घातले पाहिजे अशी विनंती आहे.
तर राज्यातल्या पावसाच्या बातम्यांदरम्यानच आता बातमी इराण आणि इस्रायलमधल्या वाढत्या तणावाबाबतची. या तणावाच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेतून एक मोठा खुलासा समोर आलाय. वृत्तसंस्था रॉयटर्सच्या रिपोर्टनुसार अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी अलीकडेच इस्रायलच्या एका महत्त्वाच्या योजनेला नकार दिला होता, ज्यामध्ये इराणचे सर्वोच्च नेता अयातुल्ला अली खामेनी यांना लक्ष्य करून ठार मारण्याची तयारी होती. इस्रायलनं खामेनींना लक्ष्य करण्याचा प्रस्ताव अमेरिकेसमोर ठेवला होता, मात्र ट्रम्प यांनी हा विचार नाकारला. इराणनं अजूनपर्यंत एखाद्या अमेरिकन व्यक्तीला मारलंय का असा प्रश्न त्यांनी विचारला. नसेल तर मग जोपर्यंत इराण तसं करत नाही तोपर्यंत आपण त्यांच्या राजकीय नेतृत्वाला लक्ष्य करण्याबद्दल विचारही करणार नाही असं ट्रम्प यांनी म्हटलं होतं, अशी बातमी समोर आली आहे. तर इराणकडून सिझेरियामधील बेंजामिन नेतन्याहू यांच्या घरावरच आता हल्ला करण्यात आलाय. इस्रायल पंतप्रधान नेतन्याहू यांच्या घराला इराणनं आता लक्ष्य केलंय. इराणनं इस्रायलवर पुन्हा क्षेपणास्त्र हल्ला केलाय.
في العديد من المناطق بفلسطين المحتلة. أبعاد صافرات الإنذار تدوي في العديد من المناطق بفلسطين المحتلة.
यानंतर बातमी आहे सोनिया गांधी यांच्याबाबतची. काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी यांची प्रकृती बिघडली. त्यांना दिल्लीतल्या गंगाराम रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. बीपीचा त्रास वाढल्यानं त्यांना रुग्णालयात दाखल केल्याची प्राथमिक माहिती. दरम्यान मागच्या काही दिवसांपूर्वी सोनिया गांधी यांची तब्येत बिघडली होती. यानंतर बातम्या बघूयात झटपट 100. एअर इंडियातील क्रू मेंबर कैस खान हे त्यांच्या दहिसरच्या घरात सुखरूप आहेत.
Israel launched Operation Rising Lion, targeted military operations
विमान अपघातात कैस खानचा मृत्यू झाला आणि त्याला श्रद्धांजली वाहणारा social मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाला होता. मात्र सोशल मीडियावर व्हायरल होणारा हा व्हिडिओ खोटा आहे. मी माझ्या घरी सुखरूप आहे अशी माहिती स्वतः कैस खान यांनी दिली.
to roll back the Iranian threat.
अहमदाबाद विमान अपघाताचा व्हिडिओ 17 वर्षीय आर्यननं चित्रित केला होता. आर्यन हा व्हिडिओ मोबाईलमध्ये चित्रित केल्यानं पोलिसांनी त्याला चौकशीसाठी बोलावलं होतं. त्यामुळे तो प्रचंड घाबरलाय. आर्यननं पहिल्यांदाच विमान इतक्या जवळून पाहिलं, त्यामुळे त्यानं व्हिडिओ काढल्याचं त्याच्या बहिणीने सांगितलं. गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणींच्या मृतदेहाचा DNA जुळलाय. संध्याकाळी त्यांचा मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात येणार अशी माहिती मिळते. विमान अपघातातील 31 मृतदेहांचे DNA जुळलेत. त्यापैकी 12 मृतदेह त्यांच्या कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आलेत. मुंबई महापालिकेवर एक हाती भगवा फडकवण्यासाठी सर्वांनी एकजुटीनं जोमानं काम करा असे आदेश उद्धव ठाकरेंनी दिले आहेत. शिवसेना पक्षानं करून दाखवलं आणि आजच्या सत्ताधारी सरकारनं घालून दाखवलं हे मतदारांना निदर्शनास आणून द्या, तसंच बैठका घेऊन तात्काळ कार्याला सुरुवात करा असे आदेश उद्धव ठाकरेंनी दिले. मंत्री भरत गोगावलेंनी रेश्मा ठाकरेंवर गंभीर आरोप केलेत. रेश्मा ठाकरेंमुळे शिवसेनेत उठाव झाल्याचा आरोप गोगावलेंनी केला. स्त्री शक्तीनं उद्धव ठाकरेंना चुकीचे सल्ले दिले. आदित्य ठाकरेंना मंत्रिपद द्यायला नको होतं, कुणाच्या तरी हट्टामुळे ते दिलं गेल्याचा आरोप गोगावलेंनी केलाय. नाशिकचे पालकमंत्रीपदाबाबत भुजबळांनी मोठं विधान केलंय. पालकमंत्रीपदासाठी माझा अजिबात हट्ट नाही, नाशिकसाठी जे करायचं होतं ते मी केलंय अशी प्रतिक्रिया मंत्री छगन भुजबळांनी दिली. रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदावरून रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळतंय.